नमस्कार मित्रांनो, हसताय ना? हसलेच पाहिजे. आजचा ब्लॉग परत पुऱ्या जोशने, पुऱ्या होशने, पुऱ्या एनर्जीने, पुऱ्या ताकदने सुरुवात करतोय आम्ही. आज तुम्हाला हसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तर बघा द्रोणाली काय करते, आंघोळ न करता देवाची पूजा करते. हा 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 हा, वा रे वा, वा रे वा, वा रे वा.
अरे, आपण आधी आंघोळ करतो, देवाची असं नंतर थोडी करायची, आधी देवाची आंघोळ करायची घरात.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. नवा नियम, जगात हा नियम लागू करा. आधी देवाची आंघोळ, मग स्वतःची आंघोळ.
आधी देवाची आंघोळ घरात करायची, मग आपली आंघोळ करायची.
वा रे वा, वा रे वा, व्हेरी गुड. ही नवीन प्रथा, वा वा वा. तर आजचा दिवस खूप चांगला होणार आहे. आज बाबांना जवळजवळ 28 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आम्हाला खूप म्हणजे दुःख तर झालं आहे मनातून, परंतु आता ते दुःख थोडं थोडं आम्ही विसरत चालतोय. परत आनंदाच्या ओझामध्ये, झोकामध्ये येतो आहे. कारण की गेलेली व्यक्ती तर परत येणार नाही आणि व्यक्ती कुठे दुसरीकडे गेले नाही. आमचे बाबा गेले परमपिता परमेश्वराकडे, जिथे सर्व काही बाबांना सुख शांती लाभेल अशी आम्हाला देवाकडून अपेक्षा आहे. तर आमचे बाबा तिथे खुश राहतील, आनंदित राहतील, अशीच देवाकडे प्रार्थना. तर मित्रांनो, रोज सकाळ झाल्यावर आपल्याला स्वतःला अफर्मेशन्स द्यायचे असतात, पॉझिटिव्ह विचार द्यायचे असतात आपल्या मनाला. कारण की काय होतं, सकाळी उठल्यावर निगेटिव्ह विचार येतात, नकारात्मक विचार येतात आणि नकारात्मक विचार आल्याने माणूस परत खचून जातो, एनर्जी लॉस होते, आपले जे ऑर्गन असतात मनावर दुष्परिणाम होतो, दुष्प्रभाव होतो. परंतु बघा, आपण करणारे कोणीच नाही, सर्व करणारा पिता परमेश्वर आहे. तर त्या शक्तीवर आपल्याला विश्वास पाहिजे. तुम्हाला एक फोटो दाखवतो मी, यांचा संदेश तुम्हाला माहिती असेल. जीवनभर बाबांनी एकच संदेश दिला, सबका मालिक एक. म्हणजेच याचा अर्थ काय आहे, आपल्या सर्वांचा मालिक भगवान एक आहे, एकच आहे आणि तो आहे शिव परमात्मा पिता परमेश्वर. तर आपलं पूर्ण श्रद्धा, पूर्ण विश्वास त्याच्यावर पाहिजे. आपण जीवनामध्ये असे कामं करायचे की जे आपल्या मनाला आनंद देतील. आपल्या नातेवाईकाशी, आपल्या परिवाराशी आपण सरळ वागायला पाहिजे, एकदम स्वच्छ मनाने, प्रेमाने वागायला पाहिजे. कुठली कूटनीती, नीती कूटनीती नको आपल्या सगळ्या संबंधामध्ये. आणि आपल्या सगळ्या संबंधाशी प्रेम द्यायला पाहिजे. घ्यायची जी आदत आहे ना आपल्याला, ही बदलवायला पाहिजे. आपण द्यायला शिकायला पाहिजे. प्रेम द्या, चांगलं बोलणं द्या, गोड बोला, द्यायला शिका. जेव्हा तुम्ही द्यायला शिकाल ना, तर ते मल्टिपल होऊन तुमच्या जीवनात येतं, म्हणजे खूप जास्त वाढून येतं आणि मग आपलं जीवन सुखी बनतो. पैशाने सुख मिळतं असं नाही. जर असं राहिलं असतं तर आज जगात सर्व पैसेवाले लोक सुखी राहिले असते. आपलं मन प्रसन्न राहिलं, खुश राहिलं तर आपली हेल्थसुद्धा चांगली राहते. आणि म्हणून मी तुम्हाला बार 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 बार, आपकी बार 400 पार शिकवतोय की नरेंद्र मोदींनाच मतदान करा. हा विषय वेगळाच झाला का? ओके, चला. मोदी साहेब तर देशासाठी चांगलंच काम करतायत, आपण त्यांना द्यायलाच पाहिजे वोटिंग, कारण की वोटिंग दिल्यानेच आपला देश पुढे प्रगतीवर जाईल. चांगल्या लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला शिका. सत्याला स्वीकार करा, सत्याचा विरोध करू नका. कारण नरेंद्र मोदी कोई साधारण व्यक्ति नहीं है, एक दैवी पुरुष है और उनको साथ देना हमारा काम है. पूरा दुनिया को अपनी मुट्ठी में और अपने वश में करने वाले एक ही ऐसे इंसान हैं जिनका नाम है मोदी जी. तो चला, विषयाला आपण गांभीर्य घेऊन विषयावर परत येऊया, कारण आपला ट्रॅक सुटला होता. आपकी बार
400 पार.
यस यस यस, मैं जा रहा हूँ अभी नहाने को, मतलब आंघोळ करायला जातोय. गरम पाणी घ्यायची गरज नाही, कारण आता उन्हाळा लागलाय आणि द्रोणाची आंघोळ झाली आहे, ती फ्रेश झाली, एनर्जेटिक पॉवरफुल मुलगी आमची द्रोणाली.
नाही बाई,
वाव.
मोठा केला.
तो मैं नहा के आता हूँ, तब तक इंतजार कीजिए मेरा. मित्रांनो, झाली माझी आंघोळ. आंघोळ झाली, आता फ्रेश झालो. आता चाललो मी गाईच्या गोठ्यात आणि शेतात. तर बघा टोपी कुठे आहे माझी. तर ही आहे टोपी. वा वा वा, आत्ताच शोभता पाटील अशी तिरपी घालायची टोपी. ए बाई, वाड्यावर या की. निळू फुलेंचा डायलॉग तुम्हाला माहिती आहे ना, बाई वाड्यावर या. हां, वा वा वा. मराठी जुने पिक्चर म्हणजे वेगळेच होते. आणि आता चला तर मग गाईच्या गोठ्यामध्ये जाऊ आणि तिथून शेतामध्ये पण जाणार आहोत. पुढे काय काय करणार आहेत आज ते तुम्हाला दाखवतो. आता चालू आहे आमच्या घरामध्ये स्वयंपाक. तर आता चालू आहे आमच्या घरामध्ये स्वयंपाक. बाई वाड्यावर या की स्वयंपाक करायला. हो बाई, अय बाई वाड्यावर या ना स्वयंपाक करायला. तर हा आहे निळू फुलेंचा जुन्या पिक्चरचा डायलॉग आणि तो मी बोलू शकतो का, बोलता येत नाही, परंतु ट्राय मारला. तर चला आता मी गाईच्या गोठ्यात जातोय, तिथून शेतात जातोय. काय काय कामं पुढे होतात बघूया आजच्या दिवसाला.
मशीनचं काम.
हा मशीन सुधरवायला पण जायचंय. मशीन म्हणजे आमच्याकडे कपडे शिवण्याचं मशीन आहे, शिलाई मशीन म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये नाही म्हणत, मराठीत म्हणतात शिलाई मशीन. आणि ते थोडंसं सर्व्हिसिंग करायची आहे त्याची. आज आहे रविवार, जळगावमधले दुकानं उघडे असतीलच अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आज ते जायचं आहे सुधरवायला दुपारून. जेवण काय चालू आहे बनवायचं?
दुपारून नाही, मी ढोकळ्यांचं करून टाकू
ढोकळे, ढोकळ्यांवर पोट भरेल.
थोडंसं करून बघते ते त्या पद्धतीने बघते काय.
बाईची तब्येत थोडी नरम गरम आहे. हां, तिला पॉवर पाहिजे. Powerful, you are powerful, you are powerful, you are powerful woman. I mind. Wow wow wow.
निघाल
English English. आपकी बार
400 बार काय?
400 पार नाही, आपकी बार.
हा 400 पार, 400 पार.
यस. आता सर्वांना हे संदेश देणार आहे मी, आपकी बार 400 पार.
यस.
भूत बनणार आहे तू शाळेत?
हो. हो.
अरे बापरे, म्हणजे काय गॅदरिंग आहे का उद्या?
नाही, गॅदरिंग वगैरे नाही आहे, असंच ठेवलंय कॉम्पिटिशन. मग त्याच्यात जिंकले तर 1000 रुपये भेटणार.
असं आहे. बापरे, बक्षीचे का 1000 रुपये का?
हो, आणि ट्रॉफी.
बापरे.
आणि एक मेडल आहे.
बेस्ट ऑफ लक मग तुला.
Thank you.
तर बघा, आमच्या घरी ढोकळे करणार होते, ढोकळ्यांचा झाला केक. <laughs> सर्व पदडावून गेला.
केकाचा?
केक नाही तो, ढोकळे करायचे होते, ढोकळे.
केक दिसतोय तो.
हा?
केक दिसतोय.
हो. काय ग?
व्हिडिओ बनवताय का?
मग काय झालं? जे झालं ते झालं, त्याच्यात काय?
अरे चांगलं झालंय, फक्त थोडा हे झाला कलर बदला, खूप छान आले.
असं कस काय कलर आला ढोकळ्यांचा?
तुम्ही नका खाऊ, जाऊ द्या, डोकं नका खाऊ बेटा, मला खूप.
मी तुमचं चॅनल मध्ये बघितलं होतं, मग मला दिसलं होतं तुम्ही.
हो का?
हो.
चला, गाय मरून गेली बिचारी, गायला अंतविधी करावा लागेल गायचा.
हा काय मेली?
मरली?
आपल्या घरचंच पिठाचा तिने काल घाटा घातला.
काही खेळायचं घातलेलं नाही आम्ही बाई, मला नको बोलू.
बर का ग वैसू, तर गाईला आपण पीठ दिलं ना रात्री, ती गाय बिचारी गेली.
अरे बाबा, किती चांगली गाय होती.
3 महिन्यापासून आजारी होती ती.
तुम्ही तिला सेवा करायची.
मग तिची किती सेवा करायची, ते जळगावचे दादा यायचे, अमोल दादा, भरपूर लोकांनी सेवा केली बिचारीची.
तरी पण दिली. बिचारी मरून गेली का?
जाऊ द्या तिला, मग चांगला जन्म भेट.
हा, परमपित्याकडे गेली ती, तिच्या आत्म्याला शांती लाभेल.
काय?